ज्या बहिणीसाठी आम्ही प्रार्थना करत होतो ती ही बहीण आहे आणि हिच्या डोळ्यांना आता कुठलाच प्रॉब्लेम नाही आणि हिला पूर्णपणे चांगल्या पद्धतीने दिसते आणि हिच्या जीवनामध्ये देवानं काम केल्यामुळं आम्ही त्या दिवसापासून येशूवरती विश्वास ठेवलेला आहे. Thank you.
आयतोडेकर. मी आयतोडे खुर्द या गावाचा रहिवासी आहे आणि माझ्या जीवनामध्ये साक्ष घडली की मी 13 वर्षाचा असतापासून मला दारूचं व्यसन लागलं आणि दारूचं व्यसन इतकं लागलं की मी स्वतःला विसरून गेलो होतो. आणि माझा एक मित्र होता पिंट्या म्हणून आणि त्याच्याद्वारे मी दारूचं व्यसन करायला लागलो. त्यानं कुरळुपे गावातून मी त्याला दारूची बॉटल विकत आणून द्यायचं आणि त्यावेळेला ती बॉटल आणण्यासाठी सायकल फिरवायला मिळत्या ह्या उद्देशाने मी सायकल फिरवायला मिळते म्हणून जायचो आणि त्यातच मला ते दारूचं व्यसन लागलं. दारूचं व्यसन लागल्यानंतर <clears throat> काय मी म्हणजे जास्त दारू प्यायला लागलो. त्यानंतर घरातले म्हणले की लग्न केल्यानंतर तरी हा सुधरेल. म्हणजे माझं लग्न झालं 2005ला आणि 2006ला मला एक मुलगा झाला आनंद म्हणून. आणि मग सगळे आम्ही या स्थितीमध्ये जात जात असताना मी फक्त दारूच प्यायचा, कामधंदा काय करत नव्हतो. त्यानंतर आम्ही बत्तीशिरा या ठिकाणी राहायला आलो आणि त्या ठिकाणी एक देवाचा सेवक होते अमित पवार म्हणून, त्यांच्या होममध्ये आमच्या आनंदला घातला शिकण्यासाठी आणि ती पाच लेकरं माझ्यासाठी प्रार्थना करत होती. त्यानंतर न कालांतराने माझी दारू सुटली आणि आज मी प्रभूच्या सेवेमध्ये आहे. जम्स प्रार्थना भवन बत्तीशिरा या ठिकाणी मी सेवा करतो. धन्यवाद.